नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही अक्षयसाठी मस्त अशी खिचडी बनवते आणि अक्षयला ताट करून घेऊन येते. तर अक्षयला खूप टेन्शन आलेले असते, कारण इतके लोक त्याला मदत करतात परंतु तो स्वतः मात्र काही कमवू शकत नाही, याची त्याला खूप असे लाजिरवाणी वाटत असते. रमा म्हणते की आओ काय झाले, कसले इतके टेन्शन घेतात? तर अक्षय म्हणतो की कुठले कोण लोक आपल्याला मोबाईल देतात, पैसे देतात आणि आपण लाजिरवाणी ते सर्व घेतो. मी तर काहीच करू शकत नाही, खरंच काय वेळ आली आपल्यावर. आणि रमा इतका मोठा झाला तरी तुझ्या नवऱ्याला थोडेसे पैसे कमवायची सुद्धा अक्कल नाही. रमा म्हणते की आओ तुम्ही निदान कसला विचार करता, माझ्यावर का राग काढता? तर अक्षय म्हणतो की रमा मी तुझ्यावर नाही चिडत ग, उलट मी तुला खरंच खूप त्रास दिला, तुला त्या बंगल्यातून घेऊन येथे झोपडीमध्ये राहण्यासाठी आलो. रमा म्हणते की ठीक आहे, आता सर्व झाले, आता कशाला चिडचिड करता, उद्यापासून आपण नव्याने सर्व कामाला सुरुवात करूया. आणि अक्षयला हाताला धरून ती जेवायला बसवते आणि आपल्या हाताने ती प्रेमाने अक्षयला भरवते. तर अक्षयसुद्धा रमाला घास भरवतो आणि खिचडी खरंच खूप छान झाली असे सुद्धा तो म्हणतो. तर रमा खूपच खुश होते. एकमेकांना खिचडी भरून दोघे प्रेमाने खिचडी संपवतात. तर रमा प्रेमाने अक्षयला पाणी पिण्यासाठी देते. त्यावर अक्षय म्हणतो की चल झोप आता, आणि अक्षय खाली टेकतो, परंतु पाठीमध्ये दुखल्यामुळे खूप त्रास होत असतो. रमा म्हणते की उठा, मी तुमची पाठ चेपून देते. अक्षय म्हणतो की नाही ग, दिवसभर दमत असते, तू सुद्धा झोप आता. तेव्हा रमा विचार करते की यांची गादी नाही म्हणून यांची पाठ दुखती, परंतु मला वाईट वाटू नये म्हणून हे काही सांगत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा झोप आता. तेव्हा रमाला म्हणजे अक्षयचा उद्या वाढदिवस असतो आणि हे तर विसरले वाटते की यांचा वाढदिवस आहे असा विचार ती मनात करते. तर अक्षय मनात म्हणत असतो की इतका मोठा झाला तरी दोन पैसे कमवण्याची सुद्धा थोडीशी अक्कल नाही, असे तो स्वतःला दोषी मानत असतो. त्यानंतर इकडे आयाजी आणि रेवा ह्या बोलत असतात. तर आयाजी म्हणते की रेवा, मला एक विचार येतो की त्या म्हातारीने इतका छान स्वयंपाक केला, मग पैसे का घेतले नसेल? रेवा म्हणते की हो, मला सुद्धा तोच विचार येतो. तिच्याकडे बघून असे वाटत होते की हिला पैशाची गरज होती. तेव्हा पार्वती आजी म्हणते की कसले काय, तिचा आता नवरा खरंच किती माज असल्यासारखा बोलत होता, किती उद्धट, झोपडपट्टीत राहणारा आणि काय तर म्हणे तुमच्या श्रीमंतांचं आमच्याशिवाय पान हलत नाही, आणि बायकोला हाताला धरून घेऊन गेला. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी जाऊन द्या, आपल्याला इतकं टेस्टी फूड खाण्यासाठी मिळाले आणि उलट पैसेसुद्धा द्यावे लागले नाही, आपलाच फायदा झाला, त्यामुळे सोडून द्यायचे ह्या गोष्टी. तेव्हा पार्वती आजी म्हणते की नाही, मला असे कुणाच्या कष्टाचे पैसे घ्यायला आवडत नाही, त्या म्हातारीने तिच्या कामाचे पैसे घ्यायला हवे होते, आपल्यावर तिचे उपकारच झाले आणि कुणाच्या उपकाराचे ओझे मला डोक्यावर ठेवायला आवडत नाही. तेवढ्यात जान्हवी येते. तर जान्हवीला पाहून आयाजी म्हणते की आल्या महाराणी, आणि काय ग जान्हवी, तुला तर किटी पार्टीची खूप हौस होती, एन्जॉय करायचा होता, मग इतकी मस्त पार्टी सोडून तू कुठे गेली होतीस? तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी, बेबीला अचानक असे एक काम आले म्हणून तो मला त्याच्यासोबत घेऊन गेला, मग मी बेबीसोबत गेलेच आणि किटी पार्टीसुद्धा माझ्याकडून मी झालीच आहे म्हणून आता शॉपिंग करूयात म्हणून शॉपिंग करण्यासाठी गेलो. तर रेवा म्हणते की हातात तर हिच्या काहीच दिसत नाही. तर पार्वती आजी विचारते की मग केले का शॉपिंग आणि हात तर मोकळेच दिसतात. तर जान्हवी म्हणते की कसे आहे की मॉलमध्ये एंट्री केल्यानंतर त्यामध्ये इतकी गर्दी होती, मग मीच विचार केला की ह्या गर्दीमध्ये शॉपिंग करायला नको, आपण ऑनलाईन शॉपिंग करूयात. मग शॉपिंग वगैरे काही केली नाही, तेथेच आम्ही फिरत बसलो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की धन्य आहे ग तुझे, ना किटी पार्टी आणि ना शॉपिंग. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही आई आजी, आम्ही तर खूप एन्जॉय केला, पिझ्झासुद्धा खाल्ला, कोल्ड कॉफीसुद्धा पिलो. तर पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, नको सारखी लांबण लावू. आणि रेवाला म्हणते की रेवा, मला असे वाटते की त्या म्हातारीनं जो स्वयंपाक केला होता तो खाल्ल्यानंतर मला सारखी रमाची आठवण काय येत होती, असे वाटत होते की हा स्वयंपाक त्या रमानेच बनवला. जान्हवी म्हणते की आई आजी, तुम्ही जे म्हणता ना ते बरोबर आहे, कारण त्या स्वयंपाकीन बाई होत्या ना त्या सातारकरच्या होत्या आणि आपली रमासुद्धा सातारचीच आहे, त्यामुळे त्या दोघींची चवही सेम असणार. पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, माझ्या मैत्रिणींना सुद्धा तो स्वयंपाक खूप आवडला, सर्व काही छान झाले आणि माझ्या मैत्रिणींना मी अनाऊन्स करू शकले की रेवा लवकरच आमच्या या घरची सून होणार म्हणून आणि लवकरच तिचे अक्षयशी लग्न होणार. तर ले-, रेवा ही लाजते, जान्हवीला मात्र हसू येते. पार्वती आजी म्हणते की आणखीन काय पाहिजे? तर जान्हवी म्हणते की अक्षय पाहिजे ना, म्हणजे अक्षय असेल तरच रेवाचं लग्न त्याच्याबरोबर तर होईल ना, आणि अक्षय घरात नाही आणि तसेही रेवाला आपले घर तर खूप आवडते, मग आपण असे करूयात की असे आहे ना काही प्रॉब्लेम असेल तर नवरा मुलगासुद्धा झाडाशी लग्न लावतो, तसं आपण रेवाचं लग्न आपल्या घरातील फर्नि-, फर्निचरशी नाहीतर या झाडाशी लावूयात. रेवा म्हणते की आई आजी ही सर्व काय बोलती? पार्वती आजी म्हणते की तू लक्ष देऊ नकोस, कारण तिला सवयच आहे असे बोलण्याची. जान्हवी हसत म्हणते की मी जोकच करते, परंतु मला इतकेच सांगायचे की लग्न जर करायचे असेल तर घरात अक्षय तर पाहिजे. तेवढ्यात आई आजीच्या लक्षात येते की उद्या अक्षयचा वाढदिवस आहे आणि तो त्या रमाबरोबर कुठे काय कसा असेल माहिती नाही. आणि या घरामध्ये पहिल्यांदाच असे घडते की अक्षयचा वाढदिवस या घरामध्ये सेलिब्रेट होत नाही. त्यानंतर इकडे अक्षय झोपी जा गेलेला असतो. रमा मात्र बारा वाजण्याची वाट बघत असते. तेव्हा बारा वाजल्यानंतर रमा लगेच अक्षयला धरून उठवते आणि आता बारा वाजले तर अक्षय म्हणतो की झोपून देणार, रोजच बारा वाजतात. तर रमा म्हणते की अहो आजचे बारा जरा खास आहे. रमा म्हणते की नाही कळले का? अक्षय म्हणतो की नाही, मला झोपून दे. तेव्हा रमा म्हणते की मग डोळे मिटा. अक्षय म्हणतो की डोळे मिटूनच झोपलो होतो, मग कशाला उघडण्यासाठी सांगितले? तेव्हा अक्षय डोळे झाकतो तर रमा आतमध्ये जाते आणि एक मेणबत्ती आणि छोटा पावांचा केक आणि काही चॉकलेट्स ताटामध्ये घेऊन येते आणि अक्षयला हॅपी बर्थडे करून डोळे उघडण्यासाठी सांगते.
तर अक्षय डोळे उघडतो तर खूपच खुश होतो आणि रमा पहिल्यांदा मी माझा वाढदिवस कसा विसरलो ग असे रमाला विचारतो आणि कदाचित आयुष्यातील स्वतःचाच वाढदिवस आणि कौतुक करण्याचं मी विसरलो असेल. रमा म्हणते की पण हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्या तो दिवस मी माझ्यासाठी सणाचा मानते आणि तो मी नक्की साजरा करणार. तेव्हा एकमेकांना मस्त असे केक भरवतात. तर रमा म्हणते की अजून एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि अक्षयला तिकडे पाहण्यासाठी लावते आणि अलगदशी अक्षयच्या मिठीत येते आणि पुन्हा एकदा हॅपी बर्थडे विश करते आणि तुमच्या ह्या वाढदिवसासाठी मी फक्त या इतकंच गिफ्ट देऊ शकते आणि हे छोटंसं गिफ्ट तुमची पाठ चेपून देते म्हणजे तुम्हाला छान झोप लागेल. तर अक्षयसुद्धा खुश झालेला असतो आणि प्रेमाने रमा ही अक्षयची पाठ चेपते. तेव्हा अक्षय प्रेमाने रमाचा हात धरतो आणि तिला thank you बोलतो आणि आपल्या घरात कोणतीच अशी भौतिक वस्तू नाही त्याचे मला खूप वाईट वाटते. तर रमा म्हणते की मला त्या भौतिक वस्तूची काही गरज नाही, जे मनाचं समाधान आहे त्यातच मी खूप खुश आहे. म्हणून रमा आणि अक्षय प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. तर अक्षय रमाचा हात धरतो आणि रमा तू माझ्यासोबत तर आहे ना, मग आपण नव्याने सर्व काही उभे करू असे खुश होऊन तो रमाला म्हणतो. त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. त्यानंतर इकडे सीमा ही ट्रिपवरून घरी आलेली असते. जान्हवी म्हणते की आई कशी झाली ट्रिप? तर सीमा सांगते की खूपच छान, कारण मला बाहेर जायची अशी सवय नाही, परंतु माझ्यासोबत ज्या बायका होत्या खरंच खूप छान होत्या, त्या होऊन माझ्याबरोबर बोलण्यासाठी आल्या, खरंच आम्ही खूप एन्जॉय केला आणि आमच्यामध्ये खूप छान मैत्री झाली, खूप धम्माल केली, इतक्या फिरलो आम्ही. पुढच्या वेळेससुद्धा आम्ही आमची ट्रिप कर्नाटकला मंदिरे पाहण्यासाठी क ठरवलेली आहे. त्यामुळे मी असे ठरवले की घरातील प्रत्येक बायकांना मी माझ्यासोबत घेऊन जाणार. सीमा म्हणते की जान्हवी तू, मी, रमा, मयू आणि रमा अक्षय कुठे, म्हणून लगेच तिला रमा अक्षयची आठवण येते. तेव्हा ते ऐकून सर्वांना धक्का बसतो. तर सीमा लगेच रमा आणि अक्षयला आवाज देऊ लागते. सीमा म्हणते की आनंद जा ना, उठवून त्याला, कारण त्याचा आज वाढदिवस आहे, मला त्याचे औक्षण करायचे. कोणी काहीच सीमाला उत्तर देत नाही, सर्वजण शांतच असतात. त्यानंतर इकडे रमा ही खूप छान तयार होऊन अक्षयचे औक्षण करते. अक्षयसुद्धा खूप छान तयार झालेला असतो आणि खुश असतो. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की आज आपल्या घरामध्ये एक वस्तू तरी नक्की येणार रमा, मी तुला प्रॉमिस करतो. रमा म्हणते की आओ काही गरज नाही, आज तुमचा वाढदिवस आहे, त्यामुळे आज तुम्ही काम करायची गरज नाही आणि बाहेर सुद्धा जायचे नाही. अक्षय म्हणतो की नाही रमा, आज वाढदिवसाच्या दिवशी काम तर मी करायलाच हवे, नाहीतर जन्माला येऊन मी काय केले असा प्रश्न मला पडेल आणि त्यामुळे माझे कामात सुद्धा मन रमेल. तेव्हा अक्षय प्रेमाने रमाचा किस घेतो आणि त्याला आईची आठवण होते. तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येते. तर रमा आपल्या डोळ्यातील काजळ काढते आणि त्याच्या गालाला लावते त्याची दृष्ट काढण्यासारखं. तेव्हा रमा विचारते की अहो काय झाले? तर अक्षय म्हणतो की आईची आठवण आली, दरवर्षी ती वाढदिवसाच्या दिवशी मला औक्षण करत असते आणि ह्यावर्षी जर तिला समजेल की आपण घर सोडले तेव्हा तिला काय वाटेल.
तर इकडे सीमा ही आनंदला म्हणत असते की अरे जा ना, तो अक्षयला बोलावून घेऊन ये. अभिला म्हणते की अरे अभि तू जा, मला त्याचा वाढदिवस आहे, औक्षण करायचे. तेवढ्यात पार्वती आजी आणि रेवा येतात. तेव्हा सीमा म्हणते की कोणीतरी सांगा की नेमकं काय झाले, तुम्ही का बोलत नाही? तेव्हा पार्वती आजी म्हणते की काही झालेले नाही, तुझ्या मुलांनी जरा जास्तच हट्टीपणा केला आणि हे घर सोडून तो निघून गेला. ते ऐकून सीमाला तर धक्काच बसतो आणि शशिकांत सुद्धा येतो आणि हो तो म्हणला की मला मुकादम आडनाव नको. मग मी त्याला म्हटलो की तुला मुकादम आडनाव नसेल तर घरातून बाहेर पड आणि तो लगेच घरातून बाहेर पडला आणि जाताना आपल्यासोबत त्या दोन वेण्यावालीला सुद्धा घेऊन गेला. सीमाला हे ऐकून खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे रमा ही माने काकूंना म्हणत असते की मला आज काही काम असले तरी सांगा, आज मला हजार रुपये कमवायचे कारण यांचे दुःख मला बघवत नाही. तेव्हा सविता म्हणते की अगं तू काल इतके मोठे काम सोडून आली, पैसे सुद्धा सोडून, आणि त्या वडापाव गाडीचे काय झाले? रमा सांगते की ती उद्यापासून सुरू होणार, परंतु आज काहीतरी काम सांगा. तर सविता म्हणते की अगं दिवसाला तू काही काम कर, परंतु पाचशे तर हजार रुपये होणार नाही आणि ते कामसुद्धा तुझ्या लायकीचे नाही. रमा म्हणते की असे काही नसते, मला कुठलंही काम सांगा, ते मी करण्यासाठी तयार आहे. त्यानंतर अक्षय सुद्धा इकडे भूषण दादाला म्हणत असतो की अरे वडापावची गाडी आहे ना, ते काम उद्या सुरू होते, पण आजचा दिवस माझ्याकडे आहे, त्यामुळे आज काहीतरी काम तुम्हाला सांग. भूषण म्हणतो की अरे भाई मी तुला जर काम सांगितले तर ते पैसेसुद्धा तू घेत नाही आणि वाढीव काम करून ठेवतो, मग मी तुला आता काय काम सांगणार? अक्षय चिडतो आणि असली इलिगल काम तुम्हाला सांगू नको, कुठेतरी बॉक्स द्यायचा, काही दुसरं काहीतरी चांगले काम सांग, कष्टाचे असेल तरी चालतील. तर भूषण दादा म्हणतात की एक काम आहे परंतु ते तू नाही करू शकणार, जाऊन दे, नाही सांगितले तर चांगलेच राहील. तेव्हा भूषण म्हणतो की एक कॉन्ट्रॅक्टचे काम आहे, कारण रस्त्यावर तुला सिमेंट वाळू वगैरे हे नाही करता येणार, तू नको ते काम करू. अक्षय म्हणतो की मी तयार आहे ते काम करण्यासाठी, कष्टाचे असले तरी मला चालेल. तर इकडे सवितासुद्धा मा ही रमाला सांगत असते की अगं जे काम मी तुला सांगणार आहे ते तू नाही करू शकणार आणि तू करूसुद्धा नको. रमा म्हणते की मी कुठलेही काम करण्यासाठी तयार आहे. तेव्हा सविता सांगते की आपल्या शेजारी एक रेस्टॉरंट आहे ना, तिथे काल पार्टी झाली आणि तेथे काम साफसफाई करण्यासाठी आणि उष्टी खरकटी काढण्यासाठी काही माणसे कमी पडतात, म्हणून तेथे तुला तीनशे चारशे रुपये नक्की मिळतील. रमा म्हणते की ठीक आहे, मला ते कामसुद्धा चालेल. आणि त्या दोघी तिकडे जायला निघतात. त्यानंतर इकडे भूषणदादा काही खोरे आणि घमिले हे अक्षयच्या हातात देतो आणि अक्षयने तो कामावरचा ड्रेस घातलेला असतो आणि भावा खरंच मानले आज वाढदिवसाच्या दिवशी तू हे काम करण्यासाठी तयार झाला.
भावा, हे सर्व तू शिकला तरी कुठून? तेव्हा अक्षय भूषणच्या हातातील खोरं आणि ते घमेले घेत म्हणतो की प्रेम सर्व काही माणसाला शिकवते. तर भूषण प्रेमाने मिठी मारून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आणि कामाच्या सुद्धा शुभेच्छा देऊन हे अक्षयला खुश करतो आणि रमा आणि अक्षय दोघे सुद्धा कामाला लागतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सविता म्हणते की अगं अजून काय काम सांगू मी तुला? रमा म्हणते की मला एक नाही हजार काम सांगा, मी यांच्यासाठी खूप काही काम करायला तयार आहे. म्हणून रमा ही मशीनवर काही कपडेसुद्धा शिवत असते आणि हे सर्व काम करून रमा ही अक्षयसाठी मस्त अशी गादी घेऊन येते आणि अक्षयला खुश होऊन म्हणते की आता बड्डे बॉय हा खाली नाही तर गादीवर झोपणार. आणि अक्षयला प्रेमाने म्हणते की मला माहिती आहे की तुम्हाला खाली किंवा चटईवर झोपता येत नाही. तेव्हा अक्षयने सुद्धा आपल्या कष्टातून रमासाठी गॅस सिलेंडर आणलेला असतो आणि तो रमाला म्हणतो की जे डोळे छोट्या छोट्या बारीक गोष्टीकडे लक्ष ठेवते त्या डोळ्यामधून पाणी यायला नको. तर रमा गॅस सिलेंडर पाहून खूपच खुश होते आणि काही भांडीसुद्धा तो घेऊन आलेला असतो. तर रमा खुश होऊन अक्षयला प्रेमाची मिठी मारते आणि दोघे एकमेकांबरोबर खूपच खुश असतात, कारण वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांनी एकमेकांसाठी खूप काही आणलेले असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.